शुक्रवार 25 जुलैपासून शनिवार 23 ऑगस्टपर्यंत पवित्र श्रावण मास आहे. या काळात धार्मिक व्रत वैकल्यांबरोबरच आधुनिक व्रतही करा, त्यामुळे मनशांत आणि निरोगी राहील, असं कानमंत्र पंचांगकर्ते दा. कृ. सोमण यांनी दिलं आहे. याविषयी अधिक माहिती देखील त्यांनी दिली आहे. श्रावण महिन्यात वेगवेगळी व्रतं करण्याची प्रथा आहे. ही व्रतं मनाचे आरोग्य उत्तम राहावे, संयम राखण्याची सवय व्हावी यासाठी सांगण्यात आलेली आहेत. आधुनिक काळात दा. कृ. सोमण यांनी वेगळी व्रतं सांगितली आहे. रविवारी निसर्गभ्रमण करायचे, सोमवारी मोबाईल वापरायचा नाही, मंगळवारी व्हॉट्सअप पाहायचे नाही, बुधवारी फेसबुक पाहायचे नाही, गुरुवारी घरातील टेलिव्हिजन सेट बंद ठेवायचा, शुक्रवारी घराची स्वच्छता करायची आणि शनिवारी घरातील महिलांना विश्रांती देऊन पुरुषांनी स्वयंपाक करायचा. असे केल्याने आपल्या मनाचे आरोग्य नक्कीच चांगले राहील, असा विश्वास दा. कृ. सोमण यांनी व्यक्त केला आहे. शुक्रवारी 25 जुलैपासून ते शनिवार 23 ऑगस्टपर्यंत पवित्र श्रावण मास आलेला आहे. श्रावण महिन्यात रविवारी आदित्यपूजन, सोमवारी शिवपूजन, मंगळवारी मंगळागौरी पूजन, बुधवारी बुधपूजन, गुरुवारी बृहस्पती पूजन, शुक्रवारी जिवंतिका पूजन आणि शनिवारी अश्वत्थ मारुती पूजन करण्याची प्रथा आहे. नवीन विवाह झालेल्या गृहिणी दर सोमवारी वेगवेगळी मुठभर धान्य भगवान शंकराला वाहतात. नवीन घरात सासरी आलेल्या गृहिणीच्या हाताला धान्यदान देण्याची सवय व्हावी हा त्यामागचा हेतू असल्याचं देखील त्यांनी यावेळी सांगितलं आहे.
नमस्कार मित्रांनो, मी पंचांगकर्ते खगोल अभ्यासक दा. कृ. सोमण. श्रावण महिना सुरू झाला आहे. श्रावण महिन्यामध्ये प्रत्येकजण वेगवेगळी व्रतं करतो. व्रत म्हणजे काय, तर मनाचा संयम राखणं, नियमाप्रमाणे वागणं आणि हे मनाच्या आरोग्यासाठी अतिशय चांगलं असतं. तेव्हा या आधुनिक काळामध्ये आपण आधुनिक व्रत करूया. पहिलं म्हणजे रविवारी कुटुंबासमवेत निसर्ग भ्रमण करायचा, आनंद लुटायचा, दुःख चिंता विसरायची. सोमवारी मोबाईलला स्पर्श करायचा नाही, हात लावायचा नाही. कठीण व्रत आहे, उपवास करणं सोपं आहे, पण मोबाईलला हात न लावणं हे फार कठीण आहे. पण संयम बघूया. सोमवारी मोबाईलला हात लावायचा नाही, मंगळवारी व्हॉट्सअप बघायचं नाही मोबाईलवरचं, बुधवारी फेसबुक बंद, फेसबुक पाहायचं नाही, गुरुवारी टीव्हीचं बटन बंद ठेवायचं, TV अजिबात बघायचं नाही गुरुवारी. आणि शुक्रवारी घराची स्वच्छता सर्वांनी मिळून करायची, घर स्वच्छ करायचं, प्रसन्नता आपल्याला लाभेल, आनंद वाटेल. आणि शनिवारी स्वयंपाकघराचा ताबा पुरुषांनी घ्यायचा, पुरुषांनी जेवण करायचं. म्हणजे भगिनी, महिला वर्षभर 365 दिवस भोजन करीत असतात, त्यामध्ये काय अडचणी येतात ते पुरुषांना कळेल आणि जबाबदारीची जाणीव होईल. तर पुरुषांनी शनिवारी भोजन तयार करायचं. या श्रावण महिन्यामध्ये ही आधुनिक व्रतं आपण अंगीकारूया आणि पाहूया आपला नियम, आपला संयम किती वाढतो ते. धन्यवाद.